आज आपण पाहणार आहोत तडका देऊन मस्तपैकी dal Khichdi. तर रेस्टॉरंट स्टाईल dal Khichdi घरच्या घरी कशी करायची हेच पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी आज dal Khichdi कशी करायची तेच दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला वेळ न घालवता. Varsha's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी दाखवत आहे. तर मी एक कांदा नासा बारीक चॉप करून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा आहे. त्याचबरोबर आपण एक टॅमॅटो घेणार आहोत, थोडीशी कोथिंबीर, 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेला आहे, आलं असा आपण किसून घेतलेला आहे, 2-3 चमचे कॉर्न घेतलेला आहे. कॉर्न ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. लसूण घेतले, 10-12 लसणाच्या पाकळ्या अशा मस्तपैकी ठेचून घेतलेल्या आहेत. लाईट गेली होती त्यामुळं ना मला भात शिजवताना शूट करता आलं नाही. तर एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यात अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग आणि 1 चमचा तेल टाकून ना आपण भात 2-3 शिट्ट्या काढून शिजवून घेतलेला आहे. चला आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यात साधारण 2 चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपण छानपैकी तापून घेऊया. त्यातच 1 चमचा आपण ना जिरं मोहरी ॲड करून घेऊया. जिरे मोहरी छान प्रकारे आपण फुलून घेऊया. जिरे मोहरी फुलली की जो आपण कांदा बारीक चॉप करून घेतला होता ना तो कांदा आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बारीक असा चॉप केलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्ताही आपण इथं टाकून घेऊया. कांदा छान प्रकारे आपण इथं परतून घेऊया लालसर होईपर्यंत. कांदा छान असा परतायचा आहे आपल्याला. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपली ही dal Khichdi इथं तयार होते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ही dal Khichdi करून पहा, खूप छान लागते, टेस्टी लागते. dal Khichdi बरोबर ना उडदाचा पापड भाजून घ्यायचा, त्यामुळं खायलाही छान लागतो. जो आपण लसूण ठेचून घेतला होता ना तो लसूण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया, म्हणजे कांद्याबरोबर लसूणही छान प्रकारे परतला जाईल, जो कच्चा पण आहे तो पूर्ण निघून जाईल. आणि त्याचबरोबर 3 हिरव्या मिरच्या ज्या बारीक कट करून घेतल्या होत्या ना त्याही मी ह्याच्यात टाकते. आणि 1 चमचा आलं आपण असं मस्तपैकी खिचून घेतलं होतं तेही त्याच्यामध्ये टाकूया. आणि त्याचबरोबर 1 टमाटा. हे सगळे जिन्नस आपण एकत्र छान प्रकारे परतून घेऊया. टमाटा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान प्रकारे इथं परतून घ्यायचा आहे. आणि जी हिरवी मिरची घेतली होती तीही टाकल्यामुळे त्याचाही जो कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून जाईल आणि छान प्रकारे परतली जाईल. त्याचबरोबर 1 चमचा ना मी इथं आलं लसूण पेस्ट टाकते. जरी आपण आलं आणि लसूण वापरला असला तरी आपण ह्याच्यामध्ये पेस्ट टाकायची, जेणेकरून आणखी स्वाद आपल्या खिचडीचा इथं वाढतो. त्याचबरोबर आता जे कॉर्न घेतले ते कॉर्नही टाकू घेऊया आपण इथं. तुम्हाला जर वाटाणा हवा असेल ना तर हिरवा वाटाणाही तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. Khichdi आणखीन छान लागते, कलरफुल दिसते. आत्ता माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी इथं टाकलेलं नाही आहे, पण तुम्ही नक्कीच टाका. सगळे जिन्नस आपण छान प्रकारे इथं परतून घेऊया. अगदी ढाब्यासारखी रेस्टॉरंट स्टाईल आपली इथे dal Khichdi तयार होते. आता आपण काही मसाले ॲड करून घ्या, जसं की अर्धा चमचा मी इथं हळद टाकून घेतलेली आहे, 1 ते 1.5 चमचा मी धना पावडर टाकणार आहे, त्याचबरोबर ना कलरसाठी आपण थोडंसं काश्मीरी लाल तिखट टाकूया, साधारण 1 ते 1.5 चमचा टाकणार आहे. छान प्रकारे आता आपण मिक्स घेऊया. काश्मीरी तिखट हे कलरसाठी असतं, तिखट नसतं, त्याने कलर छान येतो आपल्या पदार्थाला, त्यामुळे आपण इथं तो मसाला वापरत आहे. कोथिंबीर टाकून घेऊया, एकदा छान प्रकारे मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळे जिन्नस आणि मसाले ना छान प्रकारे इथं परतले जातील. कलर आत्ताच किती सुंदर दिसत आहे बघा. आणि जे आपण dal Khichdi शिजून घेतला होता भात ना, त्यात थोडंसं गरम पाणी ॲड करून ना आपण हा भात ना त्याच्यामध्ये टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. भात शिजवताना मीठ टाकलेलं आहे, पण आता जे मसाले भाज्या आपण टाकलेल्या आहेत त्यासाठी थोडंसं मीठ लागणार आहे, त्यामुळे चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. रसरशीत अशी मस्त ना इथं dal Khichdi आपण करणार आहोत. पूर्ण अशी कोरडी आपण इथं करून घेणार नाहीये.
करून घेणार.
थोडंसं मी आणखी पाणी ॲड करते, साधारण अर्धी वाटीच पाणी ॲड करणार, जास्त पाणी आपण इथं ॲड करणार नाहीये. मिक्स करून घेऊया छान प्रकारे. गॅस थोडासा मोठा करणार आहोत आपण. थोडीशी 5-10 मिनिटांना आपण हे अशीच गॅसवर ना शिजवून घेणार आहे, जेणेकरून त्यातलं थोडंसं पाणीही ऑब्झर्व होईल छान प्रकारे. 5 ते 10 मिनिटं आपण वाफ देणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपली dal Khichdi तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आजची dal Khichdi कशी करायची ते दाखवलेलं आहे. तर आजची recipe तुम्हाला आवडल्यास ना तुम्ही नक्की ही recipe करून बघा, खूप छान लागते ही dal Khichdi खायला. हलक्या भुकेसाठी किंवा कधी कधी कंटाळा संध्याकाळसाठी तुम्ही ही dal Khichdi नक्कीच करून बघू शकता. तर त्याला आपण मस्तपैकी इथे तडका देऊन घेऊया. तडक्या पॅनमध्ये ना मी 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तुम्हाला तुपाच्या ऐवजी तेल टाकायचं तुम्ही तेलही टाकू शकता, पण तुपामुळं आपल्या dal खिचडीला आणखी छान अशी टेस्ट लागते, त्यामुळे मी इथे तूप वापरलेलं आहे. तूप चांगलं तापलं की आपण ना जिरी मोहरी टाकून घेऊया आणि लसूण ठेचलेला आहे ना तो लसूणही ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. खूप सारा कढीपत्ताही आपण इथे टाकणार आहोत. कढीपत्ताही छान फुलून दिला ना की हिंग टाकूया आपण आणि जी तडका मिरची आहे ती मिरची टाकून घेऊया आणि कलरसाठी पुन्हा थोडंसं काश्मीरी लाल तिखट टाकूया, जेणेकरून आपला तडका इथे छान प्रकारे बसेल. गॅस बंद केलेला आहे. मस्तपैकी तडका इथं आपण मिक्स करून घेऊया आणि आता हा तयार झालेला तडका आपण ना आपल्या dal खिचडीवर टाकून घेऊया. ते बघा अशी मस्त आपली तडकेवाली dal Khichdi इथे तयार झालेली आहे. तर आजची recipe तुम्हाला आवडली असल्यास ना नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर छानपैकी आपली dal तडका तयार झालेला आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर आजची recipe तुम्हाला आवडली असल्यास घरी नक्की करून बघा. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. दिसायलाही किती टेम्पटिंग दिसत आहे, त्याचबरोबर खायलाही तितकीच छान लागते ही dal Khichdi. कॉर्न टाकल्यामुळे आणखी दाताखाली आल्यामुळे छान लागतात हे कॉर्न. अशा पद्धतीने आपली तयार झालेली आहे dal Khichdi. तर आजची recipe तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थोडीशी तुपाची धार आपण सोडलेली आहे. तर अशा पद्धतीने तयार झालेले संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Varsha's recipeला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन recipe बरोबर. धन्यवाद.